सराई चालू झाले आणि लग्न सराई म्हणल्यावर वर्क करून घेताना सगळ्यात आधी काय पाहायचं ते मी वर्कचं जे आहे धागा वर्क ते खूप फॅशन आहे. बजेट वेगवेगळं असतं सगळ्यांचं, तर वर्क करायला कमीत कमी त्यांना 5-6 दिवस. मटेरियल हे चांगल्या क्वालिटीचं वापरतात, ही तुम्ही क्वालिटी पाहू शकता. डिझाईन इतकी सुंदर दिसते, भरभरीव दिसते आणि खूप छान दिसते, असं कुठंच रिकामं दिसत. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लग्न सराई चालू झाले आणि लग्न सराई म्हणल्यावर माई, परत कलवरी, नवरीची बहीण, ननंद, भावाची बहीण, काकू, आई, मेन म्हणजे वरमाई, त्यांच्यासाठी ज्या साड्या असतात त्याच्यावरचे जे ब्लाऊज असतात, आता इतके आरी वर्क, परत जरदोशी, हँडवर्कचं जे आहे धागा वर्क ते फॅशन आहे. बजेट वेगवेगळं असतं सगळ्यांचं, तर मलाही माहिती आहे माझ्याकडे भरपूर असे ऑर्डर असतात ब्लाऊजचे ह्याचे. तर आरीवर्कचे तुम्ही ऑलरेडी माझ्या ह्याच्यावरती बरेचसे तुम्ही व्हिडिओ पाहिलेले आहेत, तर कधीतरी येतात रेग्युलर माझ्याकडे आरीवर्कचं नाही आणि मी स्वतः करत नाही, मला शिकायचं, बघू आता कधी त्याला उजळताय माहिती नाही. पण मी ज्यांच्याकडून करून घेते हे कारागीर आहेत, हे कमीत कमी मी ह्यांना म्हणजे मी शिलाईचं काम चालू केलं तेव्हापासून ओळखते. आणि आरीवर्कचं आत्ता आपणाला वाटतं की हे आत्ता फॅशन आहे, ॲक्च्युली बघायला गेलं तर हे जुनं आहे. म्हणजे आजी आपल्या आईच्या काळामध्ये ते तुम्ही विचारा, त्यांच्याकडे एक तरी ब्लाऊज असा भेटेल, मी तुम्हाला सांगते, कारण हे ह्याच्यावरती चालेल, कित्येक वर्षापूर्वीचं हे काम आहे, मी बऱ्याच ठिकाणी सर्च केलं. तर वर्क करून घेताना सगळ्यात आधी काय पाहायचं ते मी तुला सांगते. सगळ्यात आधी जे मटेरियल आहे त्याची क्वालिटी आणि जे आरीवर्क करतात त्याची फिनिशिंग. फिनिशिंगमध्ये जर गडबड आले तर तुमचं पूर्ण ब्लाऊजचा शो जातो आणि साडी कमीत कमी तुमची 15-20 हजाराची असते, लुक जातं. फिनिशिंग कसं पाहायचं ते सांगते. गळ्याच्या जिथं आरीवर्क करतं तिथं खेचलं गेलं आहे का गळा, हा सगळ्यात मेन पॉईंट आहे. हाताच्या इथं खेचला गेला की प्लेन जसं आहे तसं, जसं आहे तसं प्लेन असेल तर तुम्ही सांगायचं की ते स्टँडर्ड करणार आहेत आणि खूप वर्षापासून करतात. आपण सुरुवातीला शिकायला गेलं तर ह्याची प्रॅक्टिस करता करता आपणाला यायला चांगलं मला वाटतं एखादं वर्ष जातं आहे, म्हणजे तेवढी प्रॅक्टिस महत्त्वाची असते, फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. आता पैठणी साडी, पैठणी साडी कमीत कमी 15 हजाराच्या पुढे आहे, जी ओरिजिनल असते ती, किंवा त्याच्यापेक्षा कमीच्यापासून पण ओरिजिनल तेवढी असते पदरावरती. ते पैठणी साडीवरती आरीवर्क करून ब्लाऊज आहे, तो आरीवर्क करून आणला आहे. आणि ह्याचा साडीचा कलर कसा आहे त्याने मला सांगितलं, माझ्या लक्षात नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवते. 3-4 आलेत, मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ करणार आहे, कारण ब्लाऊज मला एक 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 भेटणार आहेत, कारण आरीवर्क आला कमीत कमी त्यांना 5-6 दिवस लागतात. आता तुम्ही इथं पाहिलं, हा गळा कुठं खेचला गेला आहे का तुम्ही पहा. हा जो आहे फिनिशिंगचा जो जसाच तसा आहे, असं जरा थांबा, असं सरळ करते.
तर आपणाला हा कुठेही खेचलेला नाही. आणि ह्याचं वर्कचं जी क्वालिटी असते ते आपणाला सेम दिसते, पण आपण जरा क्वालिटीवाला हवं असेल तर आपणाला ती किंमत मोजावी लागते. तर ह्या आरीवर्कची किंमत मला वाटतं 3000 घेतलं आहे, कारण हे असं आहे आणि पूर्ण मागे बुट्टे आहेत, गळा समोरचा हा असा केलेला आहे आणि हाताला ही डिझाईन आहे, म्हणजे खाली ही अशी आहे आणि ही अशी आहे, म्हणजे हे पूर्ण भरलेलंच आहे. तर ह्याला वेळ तरी लागतंय आणि मागून तुम्ही पाहू शकता. तर हे समजायचं की हे आरीवर्क आहे, ह्याची फिनिशिंग. बरेच जण बोलतात की ऑनलाईन ह्याच्यावरती त्याच्यावरती 600-700 रुपये किंवा 1000च्या आसपास असतं, त्याची क्वालिटी तशी असते किंवा त्यांचं बल्कमध्ये असेल. पण असं तुम्ही करून घेणार असेल, आम्ही स्वतः पाहतो जे मेहनत करतात, कधी तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. स्वतः मी जात असते तिथं, स्वतः पाहते, तर त्यांच्या डोळ्याला आणि पाठीला इतका प्रचंड ताण असतो, कित्येकांना तो त्रास होतो, पण हे कामच आहे म्हणून ते करतात. पण ह्याला प्रचंड मेहनत आहे, इझी नाही आहे. आम्ही दिवसाला अगर 5 ब्लाऊज शिवलो, समजा 5 ब्लाऊजची किंमत 300 रुपयांनी पकडलं तरीही नॉर्मली 1500 रुपये होतात. आणि हे 2 दिवस गेलं म्हणजे त्यांचे 2,500-3,000 ह्या हिशोबाने ते असेल. आणि मटेरियल त्यांचं असतं आणि मटेरियल हे चांगल्या क्वालिटीचं वापरतात. ही तुम्ही क्वालिटी पाहू शकता. ह्याच्यामध्ये मी बॅक कॅमेरानं तर दाखवणारच आहे. पैठणीवरचा आहे हा ब्लाऊज, मला ब्लाऊज कट करून देण्यात आलं होतं त्याने. साडी फॉल बिडिंग कदाचित त्यांच्या जिथं शॉपमध्ये घेतलं तिथं असेल. तर जे काही तुम्हाला डाऊट होते ते मी सांगितलेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. एक मिनिट, हे जे तुम्हाला स्टोन पण दिसतं हे वालं, आता दिसत असेल, एक मिनिट. हां, तर त्या स्टोनचं मागे बघा एक शिलाई कशी cross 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 cross, जे पूर्ण हे हाताने निघत नाही. हे कसे वॉश करायचे, कसं हे करायचं ह्याचे म्हणजे हे खूप सांभाळून वापरावं लागतं. शक्यतो चांगली क्वालिटी वापरली असेल तर ह्याचा कलर जात नाही. आणि मी जितके आरीवर्कचे ब्लाऊज करून घेतले ते एकाचीही तक्रार नाही आहे. तर आता मी तुम्हाला हे असं दाखवते. आता बॅक कॅमेराने मी खाली व्यवस्थित कपड्यावरती हा ब्लाऊज असा ठेवून तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. मी तुम्हाला आता जवळून गळा दाखवते. आणि इकडे बुट्ट्या घेतलेत, हे गोल्डनवरती आहे तेवढं दिसत नाही आहे, पण हे पहा तुम्ही ह्या बुट्ट्या. तर छोटे छोटे 3 मणी आणि त्याच्यावरती छोटे मणी आहेत. आणि हे गळा तुम्ही पाहू शकता. आणि हे जे असतात हे स्टोन, परत हे ह्याच्या मागे तुम्ही नाजूक काम बघा किती आहे. हे ह्याच्यानंतर हे धागा वर्क सगळं, हे बॅक गळा, गळा पण मोठा आहे, 10 इंचाचा हा गळा ठेवला. गळा जेवढा मोठा असेल तेवढं त्याला वेळ लागतो. आणि त्यानंतर हे समोरचा गळा अशा पद्धतीने, कारण ह्याच्यामध्ये फिनिशिंग हे खूप मॅटर करतं. फिनिशिंग आणि क्वालिटी नसेल तर पूर्ण ब्लाऊज खराब होतो, तुमचे पैसे पाण्यात जातात. कमी किमतीत पण बरेच जण करून देत असतील, नो डाऊट. त्या नवीन असतील हे असतील तर त्यांना ते जमतंही आणि परवडतंही. कोणाकोणाला ते गोष्टी नाही शक्य होत, त्यामुळे ते हे करतात. तर तुम्ही हे सगळं बघत जा. आता हे आखून द्यावं लागतं, कुठं देतो आपण तिथं, त्यानंतर ते करून देतात. ते आखत नाहीत कारण त्यांना वेळ नसतो, परफेक्ट हवं असतं. जे जे शिवतात त्यांच्याकडून आखून द्यायचं. समजा तुमच्याकडे फक्त आरीवर्कसाठी येत असतील तर जे टेलर शिवतात त्यांचे परफेक्ट असलेले त्यांना सांगायचं तुम्ही आखून द्या, आम्ही शिवून आणतो. तर हे तुम्ही पाहू शकता, हे तर डिझाईन इतकी सुंदर दिसते, भरभरीव दिसते आणि पूर्ण ब्लाऊजला हे केलेलं आहे. तर हे बघा एकदम सुंदर आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि इथं हायलाईट जे केलं आहे ते सुद्धा सुंदर आहे. जसं मी सांगते तसं करतात, त्याच्यात काहीही काहीही कुठलाही फरक करत नाही. तर आरीवर्क करताना ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात, ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देऊन मग तुम्ही आरीवर्क करून घेत जा. असंच कोणाचं हे नाही. आणि जे समजा आता माझ्याकडे बोलतात की कमीच असेल तर त्याला सिंगल लाईन किंवा हे कमी होतं असं नाही आहे. मला वाटतं 1200पासून चालू आहे, पण हेवी अगर ब्लाऊजला हे असेल तर ते 3000च्या खाली हातच लावत नाहीत, हेही सांगते. आणि ऑलरेडी ह्यांना बुकिंग करून ठेवावं लागतं कारण फिनिशिंग खूप छान आहे. आता तुम्ही इथं पाहिलं स्लीवमध्ये कुठंही खेचलेलं किंवा काहीही असं हे दिसत नाही, फिनिशिंग खूप मॅटर करते. तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही आरीवर्क हे करायचा. मला येतं थोडंफार साखळी बिकळी, पण हे येत नाही आणि मी ते अजून भानगडीत पडलेली नाही आहे. मला शिकायचं आहे हे सांगते मी तुम्हाला, पण ऑलरेडी टेलरिंगचं काम करताना हेही आपणाला जमलं पाहिजे म्हणून मी जास्त हे लोड घेत नाही आहे. सध्या मी शिलाईवरतीच फोकस करते, बाकीचे माझे सोशल कामं खूप असतात. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघून आरीवर्क करायला द्यायचा. आणि बघा कॉम्बिनेशन किती सुंदर दिसते. तुमची साडी अगर 15,000ची आहे तर तुम्ही ह्याला अगर 3,000 घातले, शिलाई पकडलं तर तुमचं सगळं टोटली खर्च. आणि आरीवर्कच्या ब्लाऊजला शिलाई जास्त असते हेही मी तुम्हाला सांगते, कारण हे शिवताना दाब चेंज करावा लागतो, गळा व्यवस्थित यावा लागतो. नॉर्मल ब्लाऊज शिवायला तुम्हाला मला वाटतं एखादा तास लागतं तर ह्याला डबल लागतात. तर नॉर्मल ब्लाऊजला अगर 600-700 असेल तर ह्या ब्लाऊजला 1000 रुपये शिलाई असते. मी सुद्धा तेवढंच घेते, कारण तेवढं वेळ लागतो. ते डबल असतं, परत फिनिशिंग, त्या मण्या नाही तुटल्या पाहिजे, पाय चेंज करा, हे करा. जे देतात त्यांचे शिवतो, जे देत नाही त्यांचे ठीक आहे. तर आरीवर्कबद्दल मी डिटेल माहिती दिली आहे तुम्हाला.
धागा वर्कचे पण मला वाटतं मी दाखवलेले, जास्त नसतात माझ्याकडे पण, कारण मी घरातून काम करते. असंच ऑनलाईन कोणी पाहिलं, ऑर्डर आली तर आली, नाहीतर नाही. पण कारागीर आहेत आणि खूप छान करून देतात. हे पाहिलं तुम्ही ह्याच्यावरून तर बॅक कॅमेऱ्याने पूर्ण ब्लाऊज तुम्हाला वर्क केलेला दाखवून झालेला आहे. आणि प्युअर पैठणी साडी आहे हा ही. तर ह्याच्यावरचं तुम्ही हे पहा डिझाईन, मी असंच हाताला लावून दाखवते तुम्हाला. हे पहा, भरगच्च दिसत आणि खूप छान दिसते, असं कुठंच रिकामं दिसत नाही. कारण हे जी डिझाईन मला दिली होती ती लांब लांब होती, मी म्हणजे जवळजवळ भरलेलं असलं पाहिजे, कारण पैसे देतो तर तेवढं. आणि कॉर्नर तर तुम्ही पाहू शकता इतका सुंदर हा ब्लाऊज दिसतो. आणि समोरचा गळा मला जमतं का बघते मी तुम्हाला दाखवायला, भरपूर ब्रॉड आहे आणि मागचा गळा तर तुम्ही पाहिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कदाचित छोटा असेल, ह्याचीच माहिती डिटेल मला द्यायची होती. आता घडी घालताना मी उलट घडी घालते आणि काढून ठेवते. तर अजून दोन येणार आहेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण मी सध्या दिले ते एक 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 ते द्यायला लागलेत आणि मला सेपरेटच त्याचा व्हिडिओ करावा लागेल, कारण एक आलं की शिवून द्यावं लागेल, एकाचं शूट घेऊन परत तो क्लिप ठेवणं, मग माझ्याकडून ते मिस होणं, त्यापेक्षा म्हणजे जसे ब्लाऊज आले तसं मी हे केलेलं आहे, म्हणजे दाखवलेलं आहे. तर चालेल चला आजचा व्हिडिओ मी घाम येतो, चालेल चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला आरीवर्क करून हवं असेल तर तुम्ही ब्लाऊज पाठवून द्या, आम्ही तुम्हाला आरीवर्क करून तुम्हाला ब्लाऊज पाठवतो. अगर शिवून हवं असेल तर तसंही करतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.